भाजपाच्या नेत्या व माजी खासदार नवनीत राणा यांनी अकोल्यातील मूर्तिजापूर नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारसभेत एक वक्तव्य करत नव्या चर्चांना तोंड फोडले आहे. ध्वजाकडे बोट दाखवणाऱ्याचे बोट छाटलेच पाहिजे, असे तीव्र शब्दात त्यांनी प्रतिक्रिया दिली. राम मंदिरावर लावलेल्या भगवा ध्वजाबाबत पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी केलेल्या टीकेवर नवनीत राणा यांनी जोरदार प्रहार केला. नवनीत राणा म्हणाल्या, ज्यांनी राम मंदिरावरच्या ध्वजावर बोट दाखवलं त्यांचं बोटं कापायचं वक्तव्य मी कालही केलं, आजही करते आणि उद्याही करणार आहे. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यांनी पाकिस्तानच्या टीकेला साथ देणाऱ्या विरोधकांवरही निशाणा साधला आहे. या मातीत राहत आहात त्या मातीत इमानदारीनं राहा, असा सल्लाही त्यांनी दिला.
मोदीजींनी अयोध्यामध्ये राम मंदिरावर मंदिर पूर्ण झाल्यानंतर जी आमची परंपरा, आमची संस्कृती, जे आम्हाला पिढ्यानपिढ्या सांगतात की मंदिर पूर्ण झाल्यानंतर कळश आणि ध्वज, धर्माचा जे ध्वज असते त्याला तिथे उभा करत असतात आणि ते लावल्यानंतर पाकिस्तानवरनं ते सांगतात आहे की देशाचे प्रधानमंत्री आपल्या विचारांना अशा पद्धतीने बाहेर आणतात, त्यांना आमची संस्कृती माहीत नाही. आणि संस्कृती माहीत नसलेल्या लोकांनी पाकिस्तानवर जर आमच्या धर्मावर, आमच्या धर्माच्या ध्वजवर जर बोट दाखवली तर त्यांचे बोट छाटलेच पाहिजे. कालही बोलत होती, आजही आणि पुढेही बोलणार आहे.
विरोधकांवर टीका आहे की फक्त पाकिस्तान?
जे विरोधक त्यांना डोक्यावर घेऊन बसतात आहे त्यांनाही सल्ला देते, ज्या मातीमध्ये आपण जन्माला आलो त्या मातीसाठी जगा.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.